शहरातील श्रीकृष्ण_पेठ येथे अनेक वर्षांपासून श्रीकृष्ण_गणेशोत्सव मंडळ वतीने श्रींची स्थापना करून अनेक दिवस सामाजिक, धार्मिक सह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. मंडळ यावर्षी 65वे वर्ष साजरे करीत असून यावर्षी सुद्धा अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. शनिवारी सायंकाळी श्रींची स्थापना केली जाणार असून माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख आणि त्यांच्या अर्धांगिनी डॉक्टर सोनाली देशमुख यांच्या हस्ते महापूजा केली जाणार आहे. या ठिकाणी 16 सप्टेंबरपर्यंत अनेक धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे, अशी माहिती माजी महापौर मिलिंद चिमोटे, कोमल बोथरा, सौरभ दीक्षित यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सुरुवात श्रीकृष्ण_गणेशोत्सव मंडळाने केली आणि त्यानंतर दगडूशेठ हलवाईचं मंदिर आम्ही बनवलं आणि मग शहरामध्ये निरनिराळ्या देवांच्या मंदिराची प्रतिकृती बनवण्याच्या एका परंपरेला सुरुवात झाली. त्याच परंपरेमध्ये अनेक मंडळांनी अनेक चांगल्या चांगल्या इथे देखावे निर्माण केले आणि एका चांगल्या परंपरेची सुरुवात आपल्या शहरामध्ये सुरू झाली आहे. अतिशय मंगलमय, पवित्र आणि विधिवत अशा वातावरणामध्ये श्री गणेशाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. आम्ही अष्टविनायकाचं आणि असे 17-16 गणपती आमचे पूर्ण झाले. यावर्षीला सुद्धा आम्ही जेव्हा हा विचार करत होतो की बा यावर्षी कोणत्या देवाचं मंदिर बनवायचं, तर हा योगायोग असेल, ईश्वराची कृपा असेल, परंतु आमच्या या हे जे उद्यान आहे, या उद्यानामध्ये एक जवळजवळ 60 वर्षाचं झाड होतं आणि लहानशा वादळाने ते रात्री पूर्ण धाराशायी झालं, गार्डनमध्ये पडलं. सकाळी जेव्हा मला याचा सिक्युरिटीवाल्याचा फोन आला, तर येऊन बघितल्यानंतर ते पूर्ण जमिनीवर पडलं होतं, बुडातून उखडून गेलं होतं. त्याला कॉर्पोरेशनला कळवल्यानंतर ते झाड तर त्यांनी कापून नेलं, पण त्याच्यातलं 8 फुटाचं एक खोड शिल्लक राहिलं होतं, जे जमिनीत होतं. मृत झालेलं झाड होतं पण जमिनीत होतं. त्या झाडाकडे बघून आमच्या मंडळाच्या एका सदस्यांच्या मनामध्ये अशी भावना आली, ते वारंवार त्या खोडाकडे पाहिल्यानंतर अशी मनातून प्रचिती येत होती की याच्यातून श्री गणेशाचं रूप साकार होऊ शकतं, याच्यामध्ये साक्षात देव आहेत. आणि वारंवार बघितल्यानंतर मग मंडळाच्या सर्व लोकांशी चर्चा विचार विनिमय झाला, पण हे मूर्त रूप त्याला येऊ शकेल का, कारण त्याला असे त्याचे जे उठाव होते त्या खोडामध्ये ते साधारणतः माथा सोंड असं त्याच्यात दिसत होतं, जसं स्वयंभू प्रकाराचं असतं, पण त्याला आपल्याला काही करता येईल का या दृष्टिकोनातून मंडळाच्या सर्व लोकांनी प्रयास सुरू केले. आणि मग एक इथे जगेकर नावाचे शिल्पकार आहेत, त्यांना बोलवलं गेलं. त्यांनी म्हटलं की मी याच्यातनं हे रूप साकार करू शकतो. ईश्वराची आम्ही प्रार्थना केली, सगळ्यांनी पूजा केली त्या खोडाची, ईश्वराची प्रार्थना केली की तुम्ही प्रगट व्हा. आणि ज्या दिवशी हा मनामध्ये आमच्या विचार आला त्या दिवशी आम्ही त्याचं नाव सुद्धा ठरवलं होतं की याचं नाव सृष्टी विनायक ठेवू. सृष्टीतून उत्पत्ती होणारा हा देव आहे, स्वयं सृष्टीतून निर्माण होतो आहे आणि आपल्याला सांगतो की ईश्वराची मर्जी, ईश्वराची कृपा आणि त्यांनी केलेलं हे अतिशय सुंदर असं श्री गणेशाचं रूप त्या खोडातून निर्माण झालं. त्या खोडाला इथे ब्रह्मा विष्णू महेशाचं प्रतीक असलेले 3 झाडं आमच्या बगीच्यामध्येच आहेत, वड, पिंपळ आणि औदुंबराचं. त्याच्यासमोर आम्ही स्थापित केलं. ते स्थापित केल्यानंतर त्याच्याभोवती त्या मूर्तीला शेप देण्याचं जेव्हा काम सुरू झालं तर त्याला आपोआप पालवी फुटली खालून. म्हणजे खाली त्याच्या जमीन हे नाही आहे, माती नाही आहे, हे आहे, फरशी आहे पूर्ण, पण त्याला पालवी फुटली. आता ते काम पूर्णत्वास गेलं आहे. म्हणून या वर्षीचा गणेश उत्सव आम्ही सृष्टीला समर्पित केलेला आहे. सृष्टीचा अर्थ असा की त्याच्यामध्ये जल, वायू, पंचमहाभूत तर आहेतच, पण कीटकांपासून तर पक्षी, प्राणी, मनुष्य, सर्व जे काही पर्यावरण आहे हे सर्व सृष्टी आहे आणि सृष्टीवर सगळ्यांचा अधिकार आहे. आपण सृष्टीचा विनाश करत चाललो आहे आणि आपल्याला माहीत आहे की आता सगळ्या सायंटिस्ट लोकांनी हे सांगितलं की जर याच पद्धतीने माणसाने त्याचा विनाश करायला सुरुवात केली तर तो काळ दूर नाही ज्याला सर्वच याच्यामध्ये मग सर्व धर्मांनी कोणी प्रलय म्हटलं असेल, कोणी कयामत म्हटलं असेल, कोणी अजून काही म्हटलं असेल, पण एक दिवस या सृष्टीचा नाश होईल आणि संपूर्ण सृष्टी नष्ट होऊन जाईल. हा जो एक कॉन्सेप्ट सगळ्या धर्मग्रंथामध्ये मांडला गेलेला आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला सृष्टी संवर्धनाचा संदेश याच्यातून देता येईल का, त्याचा प्रयत्न आम्ही यावेळेला करणार आहे. आतमध्ये बगीच्याच्या आतमध्ये जे आम्ही उद्यानामध्ये जे करतो आहे तिथे आज कीटकांची काय स्थिती आहे, कीटकांचा मानवी जीवनाशी काय संबंध आहे, काय उपयोग आहे, पक्ष्यांचा काय उपयोग आहे, नदी, प्राणी, त्याच्यानंतर प्राणी जे आहेत या सगळ्यांचे डिस्प्ले आम्ही तिथे लावणार आहोत. तर त्याचे सुद्धा दोन वृक्षांचे सुद्धा डिस्प्ले आम्ही इथे करणार आहोत, जेणेकरून हा संदेश सर्वसामान्य माणसापर्यंत जावा आणि येणाऱ्या काळामध्ये.